मंगळवारी मध्यरात्री सुमारे 12 वाजून मिनिटांनी सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील कोयना धरण परिसर हादरला, जेव्हा 3.4 रिश्टर स्केलच्या तीव्रतेचा भूकंपाचा हलका धक्का बसला. हा धक्का कोयना धरणापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर केंद्रित होता, ज्यामुळे कोयना नगरमधील नागरिकांना हलके कंपन जाणवले. भांडी, खिडक्या थरथरल्या, पण सुदैवानं कोणतेही नुकसान झाले नाही. धरण व्यवस्थापनाने तात्काळ तपासणी करून धरण सुरक्षित असल्याचे स्पष्ट केले. तरीही मध्यरात्रीचा हा धक्का परिसरातील नागरिकांमध्ये भीती पसरवण्यासाठी पुरेसा ठरला. विशेष म्हणजे 2025 या वर्षात कोयना परिसराला हा तिसरा भूकंपाचा धक्का होता. याआधी 5 जानेवारीला 2.4 रिश्टर आणि 15 ऑगस्टला 2.9 रिश्टर स्केलचे धक्के बसले होते. अशा प्रत्येक धक्क्यानंतर कोयना धरण फुटेल का, ही चर्चा पुन्हा जोर धरते, जी 1967 मधील विनाशकारी भूकंपापासून चालू आहे. त्या काळात कोयना नदीवर धरण बांधण्याची कल्पना टाटा ग्रुपने 1910मध्ये मांडली होती, पण ब्रिटिश राजवटीतील आर्थिक अडचणींमुळे ती रखडली. 1945मध्ये मुंबईच्या इलेक्ट्रिक ग्रीड विभागाने भूगर्भीय विद्युत केंद्राचा प्रस्ताव मांडला आणि स्वातंत्र्यानंतर 1954मध्ये मोरारजी देसाई यांच्या हस्ते बांधकाम सुरू झाले. स्वित्झर्लंडच्या तज्ज्ञांच्या सल्ल्याने आणि जागतिक बँकेच्या कर्जाने हे 2796 दशलक्ष घनमीटर क्षमतेचे शिवसागर जलाशय 1964मध्ये पूर्ण झाले, ज्याने पश्चिम महाराष्ट्रात सिंचन आणि वीज उत्पादनात क्रांती घडवली. मुंबईसह उद्योगांना ऊर्जा पुरवठा झाला. मात्र धरणामुळे 80 खेडी पाण्याखाली गेली. पुनर्वसनाच्या समस्या उद्भवल्या, ज्या आजही चर्चेत असतात. हे सगळे सुखद असताना 1967च्या 11 डिसेंबरची पहाट कोयना आणि पाटणसाठी काळरात्र ठरली. पहाटे 4 वाजून 21 मिनिटांनी 6.5 रिश्टर स्केलचा भूकंप धरणापासून 5 किलोमीटर अंतरावर केंद्रित होऊन आला, ज्याने 25 किलोमीटर परिसर उद्ध्वस्त झाला. जमिनींना भेगा, भूस्खलन, कच्ची घरे कोसळली. 170हून अधिक लोक आणि शेकडो जनावरं मृत्युमुखी पडली. 50,000 लोक बाधित झाले. धरणाला तडे गेल्याच्या अफवा पसरल्या, ज्याने कृष्णा खोऱ्यात भीतीची लाट उसळली. 1961च्या पुण्यातील धरण दुर्घटनेच्या आठवणींमुळे कोयना नगर ओस पडला. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आणि धरणमुळे भूकंप होतो ही धारणा रुजली. 105 TMC क्षमतेचे हे 103 मीटर उंच आणि 807 मीटर लांब धरण फुटले तर कराड, सांगलीपर्यंत विनाश होईल, अशा कल्पना कट्ट्यांवर घुमू लागल्या. नंबरी दगड लावले जाऊन पाण्याची व्याप्ती दाखवली जाई. कावळा टावरवर पाणी पिणार सारख्या म्हणी रूढ झाल्या. या भीतीला पिढ्यानपिढ्या ऐकत मोठी होणारी पिढी साक्षीदार. पण प्रत्येक भूकंपानंतर ती पुन्हा जागी होते. मात्र खरी परिस्थिती वेगळी. 1967 नंतर केंद्र सरकारने नेमलेल्या उच्चस्तरीय समितीने, म्हणजे इंजिनियर, भूकंपशास्त्रज्ञ आणि भूगर्भशास्त्रज्ञाचा समावेश, अभ्यास करून अहवाल दिला. धरण किंवा पाणीसाठ्याशी भूकंपाचा संबंध सापडला नाही. कोयना हे नैसर्गिक भूकंप प्रवण क्षेत्र आहे. समितीच्या नोंदीनुसार 1594 मधील माहीम वसई भूकंपापासून शिवाजी महाराजांच्या काळातील वसई आगाशी भूकंपांपर्यंत मुंबई, नाशिक, पैठण, पंढरपूर, वाई, कराड, पुणे, कोल्हापूर अशा ठिकाणी शेकडो वर्षांपासून भूकंप होत आले आहेत.
आणि धरण बांधण्यापूर्वी नोंदी नसल्याने ते दिसेनात. आता सिस्टममुळे छोटे भूकंपही रेकॉर्ड होतात. हैदराबादच्या NGRI संस्थेच्या अभ्यासातही धरणाशी संबंध सिद्ध झालेला नाही. 1967 नंतर परदेशी तज्ज्ञांच्या मदतीने धरणाची डागडुजी झाली, उपाययोजना केल्या, दोन वेळा यशस्वी लेक टॅपिंग प्रयोग झाले. 2025च्या तीन धक्क्यांनाही धरणाच्या भिंतींना सवड नाही. तज्ज्ञ म्हणतात, कोयना फुटेल ही फक्त भीती आहे, धरण अट्टल आहे. ही ऐकू येणारी रोचक गोष्ट तुमची कोणती? कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी.